श्री स्वामी समर्थ. कृपा सिंधू श्री स्वामी समर्थ महाराज या यूट्यूब चॅनलवर मी अंकिता आपले स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत धर्मनाथ बीज. तर धर्मनाथ बीज कधी आहे? तर धर्मनाथ बीज ही 31 जानेवारी 2025 रोजी धर्मनाथ बीज आपल्याला साजरी करायची आहे. तर ह्या दिवशी जो कोणी दान करेल, पुण्य करेल, सेवा करेल, त्यांच्या घरी रोग दारिद्र्य कधीच येणार नाही आणि त्यांच्या घरी सदैव लक्ष्मी नांदेल, असे किमयागिरी ग्रंथामध्ये स्वतः गोरक्षनाथांनी सांगितले आहे. तर ह्या धर्मनाथ बीजचे महत्त्व काय, या दिवशी नेमकं काय करायचं, पूजा कशी करायची, या दिवशी सेवा कशी करायची, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. तर महाराजांची कृपा जर आपल्यावर झाली तर आपल्याला बाहेरची बाधा, चोरी, विवाह, संतती यासारख्या समस्याचे आपोआप निवारण होते. तर मागच्याच महिन्यात आपण दत्तजयंती एकदम उत्साहाने साजरी केली. तर ह्या निमित्तानेच कोणी कोणी घरी गुरुचरित्राचं पारायण केलं असेल, कोणी नवनाथ भक्तिसाराचं पारायण केलं असेल. तर आता आपण तर ह्या महिन्यात आपल्याला धर्मनाथ बीज साजरी करायची आहे. तर धर्मनाथ बीजेच्या दिवशी नवनाथ भक्तिसारातील आपल्याला 34वा अध्याय पठण करायचा आहे. तर ह्या अध्यायामध्ये धर्मनाथ बीजेचे महत्त्व सांगितले आहे. आणि आता 40वा अध्याय, तर तो 40वा अध्यायही आपल्याला पठण करायचा आहे. तर ह्या अध्यायामध्ये कल्पतरूचा अध्याय आहे, तो अध्याय कल्पतरूचा आहे. तर आपल्याला हे दोन अध्याय त्या दिवशी वाचायचे आहेत. तर ह्या दिवशी पूजा कशी करायची? तर ह्या दिवशी आपल्याला नेहमीप्रमाणे आपण कसं देवपूजा करतो तशी देवपूजा करून घ्यायची आणि देवघरासमोर मग थोडीशी जागा ती स्वच्छ करून घ्यायची. तिथे आपल्याला चौरंग मांडायचा, चौरंगावर एक शुभ्र वस्त्र अंथरायचं आणि त्यावर आपल्याला दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा आणि नवनाथांचा फोटो आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्याच्यासमोरच आपल्याला एक छोटंसं अजून पाट मांडायचं आहे आणि ज्याच्याकडे आपल्याकडे जर नवनाथ भक्तिसार ग्रंथ असेल तर ते पण आपल्याला त्या पाठावर शुभ्र वस्त्र अंथरून त्याच्यावर आपल्याला तो नवनाथ भक्तिसार ठेवायचा आहे. आता हे सगळं झाल्यावर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. आता कोणत्याही पूजेच्या आधी आपण गणपतीची पूजा करतो, तर आपल्याला गणपतीची मूर्ती एका तामणात घ्यायची आहे आणि गणपतीच्या मूर्तीला पहिला जलाने अभिषेक करायचा आहे, नंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि परत एकदा जलाने अभिषेक करून स्वच्छ पुसून घ्यायचं आणि चौरंगावर थोडेसे तांदूळ ठेवून तर त्या तांदळावर गणपतीची स्थापना करायची. मग गणपतीला गंध वगैरे लावून फुल अक्षता व्हायच्या आहेत. ते झाल्यावर आपल्याला 9 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. तर ह्या 9 सुपाऱ्या कशासाठी घ्यायच्या आहेत? तर ह्या 9 सुपाऱ्या आपल्याला नवनाथांचं प्रतीक म्हणून घ्यायचं आहे. तर आपल्याला चौरंगावर 9 ठिकाणी तांदूळ मांडायचे आहेत. तर आपल्याला सुरुवातीला तामणामध्ये एक एक सुपारी करून घ्यायची आहे. एक सुपारी घ्यायची, जलाभिषेक करायचा, पंचामृताभिषेक करायचा, परत जलाभिषेक करून पुसून घ्यायची. असे असे एक एक सुपारी घेऊन 9 सुपारीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि ते झाल्यावर मग आपल्याला 9 सुपारीची मांडणी करायची आहे. तर प्रत्येक सुपारीची स्थापना म्हणजे नवनाथाची स्थापना करत असताना आपल्याला नवनाथाचे 9 मंत्र म्हणायचे आहेत. म्हणजे आता समजा फॉर एक्झाम्पल आपण एक सुपारी घेतली पहिल्या नवनाथाचं प्रतीक म्हणून, तर ती स्थापन करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर पहिली सुपारी ठेवताना आपल्याला ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि दुसरी सुपारी ठेवताना आपल्याला म्हणायचं आहे ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. तिसरी सुपारी ठेवताना आपल्याला म्हणायचं आहे ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमः. चौथी सुपारी ठेवताना आपल्याला म्हणायचं आहे ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः. पाचवी सुपारी ठेवताना आपल्याला म्हणायचं आहे ओम श्री चैतन्य गहिनीनाथाय नमः. सहावी सुपारी ठेवताना आपल्याला म्हणायचं आहे ओम श्री चैतन्य भर्तरीनाथाय नमः. सातवी सुपारी ठेवताना आपल्याला म्हणायचं आहे ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः. आठवी सुपारी ठेवताना आपल्याला म्हणायचं आहे ओम श्री चैतन्य रेवणनाथाय नमः. आणि नववी सुपारी ठेवताना आपल्याला म्हणायचं आहे ओम श्री चैतन्य वटसिद्ध नागनाथाय नमः. अशा पद्धतीने स्थापना केल्यावर प्रत्येक सुपारीला भस्म व्हायचं आहे. जर तुमच्याकडे भस्म नसेल तर अगरबत्तीचा अंगारा व्हायला तरी चालेल. आणि आता सगळ्या फोटोला गंध लावायचा आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला जे आपण ग्रंथ ठेवला आहे त्याची पण आपल्याला पूजा करायची आहे, आपल्याला फूल वगैरे अर्पण करायचं आहे. आणि आता नैवेद्यासाठी काय करायचं, तर नैवेद्यासाठी सगळ्यांनाच माहिती आहे नवनाथांना उडदाचे वडे खूप आवडायचे. तर नैवेद्यासाठी आपल्याला उडदाचे वडे, खीर, पुरी, घेवड्याची भाजी, हरभरे असा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. ते सगळं झाल्यावर आपल्याला आरती करायची आहे. पहिला गणपतीची, देवीची, दत्तात्रयाची, स्वामी समर्थांची, नवनाथांची, शंकर भगवानांची अशी आपल्याला आरत्या करून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला त्या दिवशी 9 मुलांना जीव घालायचा असेल, तुम्हाला जर शक्य असेल तर नवनाथाचं स्वरूप म्हणून तुम्ही 9 मुलांना जीव घालू शकता. जर तुमच्याकडे 9 मुलं अवेलेबल नसतील तर तुम्ही एका मुलाला जीव घातलं तरी चालेल. त्या दिवशी आपल्याला गरिबांना दान करायचं आहे, गरिबांना अन्नदान करायचं आहे. आणि हे सगळं झाल्यावर मी आधी सांगितल्यासारखं आपल्याला सेवा पण करायची आहेत. तर आपल्याला 34वा अध्याय, 40वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. आणि आपल्याला ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे. ओम द्राम चिरंजीविने नमः या मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला मंत्रजाप करायचा आहे. तर मग खरंच नाथाच्या आशीर्वादानं आपली सगळी इच्छा पूर्ण हो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि महाराज माझ्याकडून अशीच सेवा घडू द्या. श्री स्वामी समर्थ.